करण्यासाठी करतो. त्याकरिता
आपण सेलिब्रेट करतोय. एकीकडे मानवाने उत्क्रांती केली, प्रचंड प्रगती केली, पण दुसरीकडेच निसर्गाचा ऱ्हास झाला. सिव्हिलायझेशन, डिफॉरेस्टेशन आणि वेगवेगळ्या संकल्पनेतून इंडस्ट्रियलायझेशन, असंख्य प्रकारचे फॉरेस्ट तोडण्यात आली आणि याचाच मोठा इफेक्ट जे काही वन्यजीव प्राणी त्यांचा अधिवास मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी नामशेष केलं, नष्ट केलं आणि दुर्दैवानं त्या प्राण्यांना मायग्रेट व्हावं लागलं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं. ही एक बाजू. आणि माणसाने प्रगती करत असताना पाहिलं तर स्वतःच्या स्वार्थासाठी जी काही सगळी जंगलं तोडली, जंगलाला वनवे लावले, ह्या सगळ्यांचा जर आपण बारकाईने विचार केला तर मला असं जाणवेल की महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये अनेक प्रकारच्या दुर्मिळ प्रजाती नामशेष होत चाललेल्या आहेत.
यानंतर.
शंभर टक्के प्रत्येकाने करायची जबाबदारी स्वतः घ्यायची. मोबाईलवरती गाणी वाजवतच रस्त्याने चालायचं किंवा तुमचा शाळेचा अभ्यास असेल तो अभ्यास पाठांतर करा, म्हणजे अभ्यास पण होईल आणि प्लस तुम्हाला संरक्षण पण भेटेल. तसंच शेतामध्ये काम करतात महिला मंडळी, पुरुष पण, तर त्यावेळेस पण सावधानता बाळगणं गरजेचं आहे. काठी असावी, बॅटरी असावी, मोबाईल असावा, त्याच्यावरती गाणी लावावी. महिला जर काम करत असेल तर त्यांनी इकडून चार आणि तिकडून चार असं काम करावं, एका लाईनीत बसू नये. अचानक मागून बिबट्याला दिसणार नाही. समोरून जर लोक काम करतात, इकडून काम करत असेल तर बिबट्या दिसेल, त्यांना इकडे दिसेल, यांना तिकडे दिसेल. त्यामुळे ही सावधानता फार गरजेची आहे.
चाललेल्या शहरीकरणामुळे जंगलाचा काही भाग जरी लुप्त होण्याच्या मार्गावर असला तरीही प्रत्येक जीव आपापल्या परीने जीवनाचा संघर्ष यशस्वीरित्या करताना दिसतात. सुरक्षित जंगलामध्ये सर्व प्राणी पक्ष्यांना अभय आहे, पण दुर्लक्षित जंगले, तेथील जीवांचे काय? मनुष्य वस्तीच्या हस्तक्षेपामुळे तेथील प्राणी त्यांना आपला जीवही गमावण्याचा धोका असतो. आपल्याला सुरक्षित जागा मिळावी असे प्रत्येक प्राण्याला वाटत असते.
एक लाख रुपये दंड आहे आणि सात वर्ष शिक्षा आहे. घ्या पुढे. आणि राज्य पक्षी, राज्य पक्षी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.